या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
सावंतवाडीची जनता श्रीदेव पाटेकर आणि माजी मुख्यमंत्री नारायण राणे व माजी मंत्री आमदार रवींद्र चव्हाण यांच्यामुळे मी सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो असं विधान माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी केलं आहे. सावंतवाडी तहसील कार्यालयासमोर तिहेरी अपघात झाला. यात दुचाकीस्वार राजन वेंगुर्लेकर गंभीर जखमी झाले आहेत. ओमकार हत्तीला दांड्यानं मारहाण करून हाकलून लावण्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून प्रसिद्ध असलेल्या नवसाला पावणारी वाहकेला धावणारी अशी ख्याती असलेल्या सोनुर्ली येथील श्रीदेवी माऊलीच्या जत्रोत्सवाला प्रारंभ झालाय. सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी केली असून दर्शनासाठी भाविकांच्या रांगा लागल्या आहेत. वेंगुर्ले तालुक्यातील मातवण येथील श्रीदेवी सातेरीचा जत्रोत्सव बुधवारी उत्साहात संपन्न झाला. या जत्रोत्सवाला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सहकुटुंब उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं. सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष प्रेमानंद उर्फ बबन साळगावकर यांनी भाजपात प्रवेश केला आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला आहे. भाजपच्या ताकदीशिवाय कोकणातील कोणी आमदार होऊ शकला नाही असं विधान मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे. पालकमंत्री युतीसाठी इच्छुक नसावेत असं वाटतं, मला त्यांच्याशी बोलता आलं नाही, नारायण राणे युती व्हावी याच मताचे होते असं विधान माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केलं आहे. आंबोलीत एका फार्म हाऊसमध्ये पाणी मागण्याच्या बहाण्यानं एका इसमानं मंगळसूत्र खेचून पळून जाण्याचा प्रयत्न केला. साळिस्ते येथे आढळलेल्या श्रीनिवास रेड्डी यांच्या खून प्रकरणी पाचव्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कसाल शहर प्रमुखपदी कृष्णा उर्फ नंदू जगन्नाथ आंबेरकर व कसाल उपशहर प्रमुखपदी स्वप्नील गंगाराम मोडक यांची निवड करण्यात आली आहे. यशवंतराव भोसले फार्मसी कॉलेजच्या दोन विद्यार्थिनींना केंद्र सरकारची रिसर्च स्कॉलरशिप जाहीर झाली आहे. पी फार्मसी अंतिम वर्षात शिकणाऱ्या पौर्णिमा महाले आणि एम फार्मसीच्या द्वितीय वर्षात शिकणाऱ्या भक्ती पालेकर या विद्यार्थिनींना अनुक्रमे 3 व 6 महिन्यांसाठी ही स्कॉलरशिप मिळाली आहे. द्रोणमार्ग केळीचं टेम येथील धोकादायक वळणावरती चालकाचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं अपघात झाल्याची घटना बुधवारी दुपारी घडली. या अपघातात कारचं मोठं नुकसान झालं असून चालकासह महिला व मुलगी किरकोळ जखमी झाली आहे. खासदार नारायण राणेंच्या नेतृत्वाखाली हा जिल्हा भाजपमय राहिला आहे, तो यापुढेही राहील असा विश्वास भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. एसटीचे सिंधुदुर्ग विभाग नियंत्रक दीपक घोडे यांनी पालकमंत्री नितेश राणे यांची नुकतीच भेट घेतली. जनतेला एसटीच्या सक्षम सुविधा पुरवा अशा सूचना नितेश राणे यांनी दिल्या आहेत. तिलारी घाटमार्गे गोव्याला गोमांस वाहतूक करणारा टेम्पो चंदगड पोलिसांनी पकडून 2 जणांना ताब्यात घेत मोठी कारवाई केली आहे.
10व्या कुडाळ देशकर प्रीमियर लीगचं कुडाळ येथे दिनांक 7, 8 व 9 नोव्हेंबर रोजी या कालावधीत आयोजन करण्यात आलं आहे. भाजपचे दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष राजन सावंत यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यामुळे राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. ज्यांना मी नगराध्यक्ष केलं तेच मला आव्हान देऊ लागले, जसं विधान सावंतवाडी इथं नितेश राणे यांनी केलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीनं पुण्यातील 40 एकर जमीन केवळ 300 कोटींना खरेदी केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे या जमिनीसाठी केवळ 500 रुपये स्टॅम्प ड्युटी देण्यात आल्याचा आरोप देखील होत आहे. कुडाळ शहरातील ST स्टँडच्या बाहेर रात्रीच्या वेळेस लाईट लावणं व सांडपाण्याच्या दुर्गंधीचा त्रास नागरिकांना होत असल्याबाबत शिवसेनेकडून निवेदन देण्यात आलं आहे. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी तहसीलदारांचं तडकाफडकी निलंबन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आदेश दिल्यानं राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विश्वचषक जिंकल्यानंतर भारतीय महिला संघावरती सन्मान आणि बक्षिसांचा वर्षाव होत आहे. आता टाटा मोटर्सने मोठा निर्णय घेतला आहे. कंपनी प्रत्येक खेळाडूला आपली नवीन टाटा सिएरा कार भेट देणार आहे. गुजरातमधील अहमदाबाद शहरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एका व्यक्तीचा पत्नी आणि तिच्या प्रियकरानं खून करून मृतदेह राहत्या घराच्या स्वयंपाकघरात किचनच्या ओट्याखाली पुरल्याचा प्रकार उघड झाला असून हा खून झाल्यानंतर तब्बल एक वर्ष उलटलंय. पणजी ते मडगाव राष्ट्रीय महामार्गावरील बांबोळी येथे नियाज रेस्टॉरंटजवळील उतारावरती सोमवारी मध्यरात्री टँकर आणि रेंट अ कॅबचा भीषण अपघात झाला. या अपघातात कारचा चक्काचूर झाला तर टँकर रस्त्याशेजारील खड्ड्यात पडला. कारमधील दोघांचा जागीच मृत्यू झाला आहे.